तरुणांना आकाशात झेप घेणाऱ्या रोजगाराच्या संधी, चित्रा पाटील यांच्या पुढाकाराने पेझारीत भव्य करिअर मार्गदर्शन मेळावा. तिसरी मुंबई म्हणून दिवसेंदिवस रायगडचा प्रगतशील विस्तार आणि ओळख होऊ पाहते. अशातच येथील तरुणांना भविष्यात उपलब्ध होणाऱ्या रोजगाराच्या संधींचा वेध घेऊन योग्य आणि अचूक कौशल्यवर्धक रोजगाराभिमुख प्रशिक्षण देऊन त्यांच्या हाताला काम मिळावे यासाठी झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा भाजप महिला आघाडी मोर्चा रायगड जिल्हा प्रमुख डॉक्टर चित्रा पाटील यांनी पुढाकार घेतलाय. युवकांना रोजगार प्राप्तीसाठी योग्य दिशा दाखवणे ही काळाची गरज असल्याचे ओळखून रायगडातील पेझारी येथे झेप फाउंडेशन आणि IESP यांच्या पुढाकाराने तरुणांना आकाशात झेप घेणाऱ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे करिअर मार्गदर्शन शिबिर पार पडले. मुसळधार पाऊस कोसळत असतानाही तरुण तरुणींनी मोठी उपस्थिती दर्शवून या करिअर मार्गदर्शनाचा लाभ घेतला. या आयोजनात झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा चित्रा पाटील आणि पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची भूमिका ठरली. या शिबिरात रायगडातील युवक युवतींना अचूक आणि रोजगाराभिमुख मार्गदर्शन देण्यात आले. यावेळी विविध प्रकारचे कोर्सेस करून विमानतळावर नोकऱ्या मिळवलेल्या तरुणांनी आपले अनुभव कथन केले आणि करिअर मार्गदर्शन मेळाव्याला उपस्थित तरुणांनाही याबाबत दिशादर्शक मार्गदर्शन केले. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.